मग ती नाही तीच की ते नाही तीच की तिलाच ते नाही.
काय
मॅट म्हणतोय देव आम्हाला.
नाही का म्हणून
पाहिजे काय तर पसंत कर कुठलं तरी.
काय ओ बाबा, ये थांबा या.
ह्यो याला सांगितलं सोडायला.
अंगावर येले.
तू कधी नुसते काठी दाखवू त्याला.
का मारतोय?
येस नाही मारत नाही तू.
मारला का मग अंगावर येतोय.
त्यानं कधीच कधी कोणाला मारलं नाही. नुसतं अंगावर येतं.
चालतंय.
म्हणजे काय झालं, मारणं झालं किती.
तुला मारत नाही, तुला पण मारतात.
रायबा शेट.
काय का आमचं फड घेणं झालायचा गाडी नाही म्हणतो तू ड्रायव्हर म्हणलं दोघं जायचं रे.
कोण म्हणले?
वर मला घेतच बांध्या.
आज नाही ना का
एक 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 दोन्ही दोन्ही पण तिथं बांधताय.
मानते.
त्याला बांधायचं. चला. याला थोडी वैरण बिरण काय टाकू ना. खूप लगेच.
कापून नाही ना
खायला नाही दिलं गुट्टी सुलतानगत काम व्हायचं.
खाया जागे.
खाल्लं पाहिजे.
पाणी वाचून टाकलं कशाला नेली आमची
आणि
शान काढू दे की का
पण
शेपटातून जरा गोलट्या करायला.
चालू कर पोरं तिकडं.
ते पाईप काढ सगळी पायात फंडाच्या नाही तर निघणार.
बिना यसनीच आहे आज पळायला. भुका लागली लागा बिचाऱ्याला. तर सुलतानला धुवायला आणला इथं. सुलतान धुवून झालं की रायबा शेटला धुवायचा आहे. बघा इथं रायबा शेट आहे. पाय गावलं बरं का त्या ह्याच्यात लगा दाबू नको लय. होय. तर सुलतानला कलर द्यायला चाललाय. कलर आपल्याकडे शिल्लक होता. मला लागला शिंगासनी त्या कलर पोर कलर द्यायला लागली ते. आपल्या रायबाला पण कलर द्यायचा आहे. मग धुवायच्या आधी बाहेर शेट म्हटले शिंग घासून घेऊया साहेबांची.
हा ब्रा
तिनं इथं हे केलंय का ते घासून घासून गव्हाणीला इथं
होय आलंय घासते त्याला आणल्यापासून शिंग घासते. काय त्याला बोंबलायच गव्हाण पाडायला लागलाय बघ वन समोर.
झाले.
साहेब सुरुवात केली आहे गव्हाण पाडायला.
जेवायला लागले का?
जरा ती जरा तिकडे घास.
ते काय काय घेऊन आलाय?
तर शिंग झाली गुळून
कोणाकोणाच काय घेऊन आलाय?
हे बघू शकताय. रायबा थांब रे. रायबाची इथं जखम झाली त्या दिवशी रक्त येतं बघा एका व्हिडिओ शेअर केलं ते अजून लाल दिसतंय. चला घ्या राखीस.
जरा जरा जाऊ. काय बने कसला सोड.
मध्ये डॉक्टर.
हा बापरे.
बापरे का मारा लागलाय सारखा. सर इकडे काय बापरे सर याचा उद्यापासून व्यायाम चालू कर याचा. बस झालं आता लाड झालं पंधरा दिवस झाले की दुसरा हा तेच की महाराजांचा बैल आणू ना.
पाईप काढा पाईप सोडून.
घेतो आता रायबा शेटला धुवून. ते शिंगला का घासली की वासच कसला वेगळा येते घाण.
इथं बांधू का पुढं बांध?
हा, तिथंच बस. आकडून बंद.
कशी दिसते बघा शिंग आता रायबाची.
हा.
तिकडे जास्त आकड, कारण की इकडं आला नाही पाहिजे, त्यात पाय अडकल बी वाटते.
नाही बास का आणि आपण
आकड आकड तुझ्या तुझ्याकडं.
पुन्हा तवा असा बनवाने.
होय, हा बस झालं तुझ्याकडे. शॅम्पू लावायचा ना चोळाय.
तसं जाय फाडत खाली खाली खाली. एकच मिनिटं देतो कटर.
आहे
यानं टाकलंय मोडून काल.
कोणी
कोमून.
हे आपलं येळलं केळं.
हम्म. मी म्हणतो तशीच वाढायची खाली पट्टी, ती पट्टी अशीच खाली वाढायची, फाटत जाते सगळं खाली.
बस झालं, त्या ह्याच्यात टाक, तिकडं पाईप टाक.
बारडी सांडेल, बारडी सांडेल,
चल.
बारडी सांडेल बरं का. हम्म. हम्म.
चला रायबा शेट निघालेले आहेत मैदानात. गाडीच्या मागे लावा गाडी, काय जवळ आहे कुठे. दुर्गावरून आली भेटायला रायबा शेटला. मग ती मैदान बघायला लागली ते, म्हटलं गाडीच्या मागे गाडी लावा.
बांध तिथं. इथं वर बांध. वर बांध. इथं वर बांध.
रायबाला भरलाय. आणि दादा खास दुधगावरून आली ती बाजीसाठी, आपले सॉरी रायबासाठी. रायबाचं मैदान बघायला इथं येऊन अर्धा पाऊण तास झालं. तर आता गाडीच्या मागे गाडी लावल्या, बाया शेट बसली गाडीच्या मागं. आणि एक झालाय मोठीचा मोठा एक फार्स झालाय. कमेंटमध्ये नक्की सांगा असं तुमच्या बाबतीत घडलंय का? काय झालं मला माहितीच नव्हतं, बायकोचा वाढदिवस आहे आज. आज सकाळी दहा साडे दहा वाजता मेहुणे साहेबांचा फोन आला, अक्कीचा फोटो पाठवा. अक्कीचा फोटो अचानक का हो? तर म्हणजे हा वाढदिवस आहे, माझ्या पण ध्यानात नव्हतं. अरा रा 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 तवा कळालं वाढदिवस आहे. मग परत फोटो वगैरे तेव्हा कम्युनिटी पोस्ट टाकली, इंस्टालाही टाकलं. तर आता बघूया रायबा शेठ आपलं गिफ्ट देते का आज आईसाठी. आईचा वाढदिवस आहे रायबाच्या आईचा आज, कळलं आपल्याला आज. मग मंडळीला फोन लावला, बायकोला म्हणलं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आता कळालं, म्हटलं अगं मला माहिती होतं, पहिलंच माहिती होतं मला, मी मुद्दाम केलं. बघ आता घरी गेले काय होतं. आता निघाला वायू टुप्या लोडी. उत्तमाच्या नावानं चांगलं. परवा दिवशी मी व्हिडिओ टाकलेला, हायवेला आपल्याला गाडी दिसलेली, काशीगावात येऊन गाडी थांबल्या बघा बैलगाड्या. मग इथं मुक्कामाला थांबलीत काय आजच्या दिवस? एवढी गर्दी कशी काय इकडे, काय भानगड आहे? जे बघू शकताय गाड्या इथं थांबलेल्या मुक्कामाला. आपण हा हायवेला व्हिडिओ केलेला आहे का? भारी का नाही बैलगाडीनं भारी वाटत असला प्रवास करायला. आपली पळतील हायवे. काय वाटतं कार्यक्रम? हा जेवणाचा कार्यक्रम आहे, बघू शकताय जेवणाचा कार्यक्रम आहे. आता इथनं जाणार मला वाटतं डायरेक्ट ज्योतिबा जातील का आणि मुक्काम करतील काय माहित. हा ही काटे बघा बघा बघा, ही घराला आडवं.
कवा यात्रा?
शन शनिवारी का रविवारी? तर पोचले आता आम्ही इथं उतरायला लागलो. इथं मेका ठोकल्या त्या, अजून नेट मारायचं आहे. रायबा शेट लागले उतरायला खाली हळूहळू हळू.
नागदर नागदर थांब. तर रायबा शेटला इथं बांधलाय.
होय
आता हे दादांची वाळकी वैरून होती, एक पिंडी टाकल्या, परत पाणी पाजतो थोड्या वेळानं. आणि गावातला एक दुसरा नंदी पळा गेला आपला, त्यामुळे इथं कोण नाही. मी थांबलो रायबाजवळ. आणि शपथ रायबानं जसा रायबा तांब्यात पळवला आपण त्या दिवशी, त्या दिवशीपेक्षा आज लय म्हणजे लय पळाला रायबा. म्हणजे जसं जसं आपण मैदानात काढलं तसं तसं फरक पडायला लागला रायबा शेटवर. आणि ते ड्रायव्हर जे होतं त्यासनी पण विचारलं काय झालं, तर ते विषयाचं नाही म्हणजे हे पळालं वासरू म्हणते,
ठीक आहे, नंतर व्हिडिओ चालू आहे, नंतर फोन कर. तेच ते आपल्या इथं रायबाचं.
म्हणजे पळते निबार म्हणते ते. बघ आता जसं जसं आपण मैदान खेळलं तसं तसं फरक पडेल. आता मागल्या वेळेस उडी काढला नाही रायबा शेटला, तासात जरा गेलेला, यावेळेस काय नाही, तासात गेला नाही काय नाही, आणि उडी पण कळाली.
हां, तू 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 नव्हता, तू काल काय म्हणला, तुला विचारलेलं का?
आणि जी आपल्या गटात गाडी लागली ती काय टॉपचीच गाडी आहे, गाडीच चांगली होती ती.
होय होय,
तरी आपला रायबा शेट चांगला पळाला म्हणायचं, कारण की सुरुवात आहे आपली आत्ताशी.
जाऊया की, जाऊया जाऊया.
हे बिना इसणीचा फरक आहे. आणि ही दादा सकाळपासून आपल्या रायबा शेट बरोबर आहेत. तर दादा आहे ते दुधगावच, दुधगावमध्ये आपलं पण पाहुणा आहे ते. आणि आलेली रायबाला बघायला सकाळी सकाळी आली ती, आत्ता रायबा पळाला वगैरे पळस पळसपर्यंत इथं होती ते. मग आता दादा काय वाटते रायबाला बघितल्यावर तांबव्याच्या मैदानात आणि ह्या मैदानात काय फरक पडलाय का?
तांब्याच्या मैदानापेक्षा आजच्या मैदानात भरपूर म्हणजे भरपूर फरक आहे.
फरक पडलाय.
लय भरपूर स्पीड लावले आज. तळ वगैरे जर म्हणला, फायनल जरी म्हणला तरी पण जोरात झाले आज.
हां होय, तरी आपलं बेस आहे म्हणायचं. म्हणजे जसं जसं आपण मैदानात काढायला लागलो तसं तसं नवीन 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 म्हणजे बदल व्हायला लागला साहेबांच्यात.
हो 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 भरपूर.
मागल्या वेळेस येस नव्हती तांब्यात, आज येस नव्हती, काय वाटते का फरक तुम्हाला?
हां, नाही नाही, भरपूर फरक आहे.
म्हणून त्याला बिना इसनीचा पळवला की लय स्पीड लावते तो.
हो, पण आता तुम्हाला सांभाळण्याला कसं, आता कसं काय काय करणार त्याच्यावर राहील.
ते काय तर आता पर्याय करायचं त्याला, काहीतरी आयडिया करायची. तर रायबा शेटनं काय नाराज केलं ना आपल्याला,
नाही नाही नाही, आज ना नाही नाराज.
पळाला चांगला.
चांगला चांगला. आणि आम्हाला या व्हिडिओ बघण्यापेक्षा आत्ता जो असं प्रत्यक्ष बघतोय की नाही, भरपूर फरक.
हां
म्हणजे व्हिडिओतला आता आम्ही जे स्पीड बघतोय ते आम्हाला नाही एवढं कळ कळून येत, पण असं प्रत्यक्षात बघितलं का नाही भरपूर.
हां कळून येत. हां
तसं ते आता तांब्याचं मैदान आता व्हिडिओ आपण बघितले आणि आजचा व्हिडिओ आपण स्पष्ट बघितले, त्यात लय फरक आहे, भरपूर स्पीड आहे.
हां हां मग बा वाटते ना स्पीड आहे, मग भविष्य आहे का?
होय होय, भरपूर एक नंबर आहे.
<laughs>
आणि एक तांबा तुम्हाला सांगतो, एवढा सीझन जाऊ दे, पुढल्या पहिल्या सीझन नाही बोलायला चालतं तरी करा.
हां ही सुरुवात आहे आत्ताची. आपल्याला म्हणलेलं नव्हतं का मी आता हळूहळू भ्या मोडायला चालू करायचं.
हो हो,
तांब्याच्या मैदानापासून सुरुवात झाली तशी म्हणायची त्याची.
नाही नाही, आज लय भारी पळाला आज.
गाडी एका रेषेतच.
कुठंच काय म्हणजे असं आता पलीकडे हे म्हणलं असं तुम्ही, पण काय नाही.
हां पलीकड पलीकडची गाडी कशी होती? <laughs> ती गाडी टॉपची होती आमच्या त्या म्हणजे ध्यानीमध्ये नाही, पलीकडची गाडीच आम्ही बघितली नव्हती. बरं असं ते कुठं तर पळायचंच होतं.
होय होय, पण आम्हाला काय भ्याच मोडायचे, आम्ही मैदान खेळायला आलोच नव्हतो आपण, त्याला काय विषयच नाही एवढा.
होय नाही बघू मग रायबा शेटवर आहे असं लक्ष ठेवूया. मग आधनं व्यायाम घ्यायचा आधीमध्ये.
हो हो, आणि जरा व्यायाम जास्त जास्त लक्ष जरा दिला तर बरं पडेल.
मी ह्याच्याच नाही सगळ्यांच्याच.
हां आता बाबऱ्याला उद्यापासून व्यायाम चालू आहे आणि ह्याला काय आता पा मी म्हणतो जरा गॅप ठेवायचा आणि परत मैदानात काढायचं, कारण की सारखं सारखं मैदान पण खेळणं चुकीचं आहे.
चालेल की. नाही नाही बरोबर आहे
आता व्यायाममध्ये ठेवूया जरा म्हणते.
दादा. याला असं केलं तर तुम्ही म्हणताय तुमचं बरोबर आहे.
हां
व्यायामापुरतं व्यसन घालायची
ते सारखं काय होतं काढघाल काढघाल काढ.
काढ नाही तसं नाही. आता आपण मोठी आपली चार नंबरची व्यसन होती का नाही ती घालायचीच नाही.
हां एकदम हलकी काय.
आपली एक नंबरची व्यसन आहे का नाही दीड का दोन एमची इच्छा ती घालायची नुसतं व्यायाम पुरतं.
हां हां
आता त्याचं होल तर मोठं आहे.
होय
हा आता डायरेक्ट तुम्ही चार नंबर चार नंबरची टोचलेली आपण.
होय
मग आपण काय करायचं एक एमची एक नंबरची व्यसन आहे ना सुती घालायची,
सुट्टी ते उलट बारकीच लयच कापतं.
सुती घालायची नायलॉनची वगैरे हा तसली घालायची, सुती घालायची पूर्ण
हां नाशिकची बी सुट्टी. हां बरं चालतंय, बघा करा प्रयत्न आता.
तसली घातली तरी चालते. म्हणजे फक्त व्यायाम करतो म्हणजे पा पाकच आव्याकात आपल्या आता ते कसं होणार आहे.
हां हां
आता बैल भरायला लागला का नाही आपल्याला काय ऐकणार नाही बैल पण
होय नाही बैल नाही ऐकत ह्यो. त्याला कळालं का नाही एकदा ते डोसक्यात बसलं का नाही आपल्याला लई ताकद आहे. मग येऊ मग येऊ नाही ऐकत कोणाला.
मग झालं.
चालतंय आता पाणी दाखवून घेतो, वैरण टाकलेलं जरा म्हणलं पाणी दाखवू. दादा खूप खूप धन्यवाद, तुम्ही सकाळपासून इथं थांबलाय.
हो असं आम्हाला काय तुमच्या बरोबर काही नाही, याच्यावर आपल्याला प्रेम आहे म्हणूनच आम्ही आलो एवढ्या लांब.
हां आणि दादा लवकरच बाजीला बघायला जाणार आहेत पुण्याला. कधी जाणार आहे?
सोमवारपर्यंत जाईन आम्ही.
सोमवारपर्यंत. बाजीला म्हणजे त्यांचं काय तर काय माहिती इकडे जाता जातो म्हणजे बाजीला बघणार आहे आम्ही. चालतंय बाजीचा फेरा दाखवतो, थांबा व्हिडिओ आलाय. तर साहेबासनी पाणी ठेवलं इथं आणि इथं कोण नाही कारण की गावातल्या गाड्या खाली पळायला गेले त्या. थांबलो मी तर रायबाजवळ.
आठवड्यात आपण बैल घाल्या.
आठवड्यात काय?
हां तेव्हा आपण पुढलं मैदान धरणार आहे का नाही तुम्ही आता अगोदर एक दोन दिवस सांगताय सर काय जर झाला का नाही विषय त्याला फोन करतो
हां होय सांगतो. आता काय करतो जरा व्यायाम घेतो एक आठवड.
घ्या की नाही. तुम्ही आता मैदान केव्हा धरणार आहे का नाही ते दोन दिवस अगोदर जरा तुम्ही सांगताय सर जरा दोन दिवस सांगा मी बैल तुम्हाला देतो चांगला.
हां होय चालतंय चालतंय चालतं.
आता परवा तांबव्याला का नाही त्या दिवशी दोन झाला आहे बघा बादल म्हणून.
हां काय झालं?
ए स्वीटी,
स्वीटी गेली बाहेर आली.
आली जात ना आपल्याला.
तर आज स्वीटीचं पण आगमन झालंय.
आमच्या मागणं हळू चालेल म्हणजे चिक्या कुठं रोज जातो बघूया.
होय
स्वीटी दमल्या किती बघा.
तर
होय तर तिथं अहो जरा प्रेग्नेंट आहे ती.
होय स्वीटी काय ग
हा अं, श्रीषा पाणी आणतो जा जरा
रायबाल पाण्याचा जबाळा.
थोडंसं मगात नाही.
हे बघा शेटचं काय काम चाललंय. आणि आपल्या फॅमिलीनं तुम्हाला भरपूर शुभेच्छा दिलेत.
तुमच्या लक्षात होतं का? लक्षात आलेलं सगळीकडे टाकलंय ती
खुळाय का काय कोणास काय काय बाह्या तुला सकाळी आला काय बाह्या तुला सकाळी आला काय काय म्हणलं मी
खुळच आहे खरं खरं.
होय तर खरंच बोलतो.
काय म्हणलं लोटतानाच काय म्हणलं सांग.
वाढदिवस आहे आज.
आज वाढदिवस आहे बाह्या, लवकर काम उरके जरा.
अहो पहिलं वाढदिवस.
मैदानाला बाहेर
त्याला बारा वाजल्यापासून रात्रीच्या दुसऱ्या बारा वाजेपर्यंत हॅपी बर्थडे म्हणत होतो.
मग होयच की मग.
मग काल का म्हणला नाही का मला?
काल काय झालं, ते औषध खाल्लं का त्यात बहुतेक गुंगीची गोळी होती का काय कळेना.
हा
नऊला का दहाला मी गप झालो, म्हणजे झोप लागली, मला कळालंच नाही वाढदिवस आहे. ए चिक्या का बस. आणि सकाळी उठल्या उठल्या कळालेलं बड्डे आहे. खरं आपल्याला काय झालं प्रॉब्लेम श्रीश हाय
श्रीशाची स्कूल होती आज आणि जागत आली नाही. अशी पहाटे पाचला उठवा म्हणलं, हे उठवलंय पहाटे सहाला,
सहाला नव पावणे सातला.
पावणे सातला, सहा दिसत होते ना तिथे.
हा आणि त्यात विषय झाला की असा काय झालं,
बाटली बाटलीला पाणी पाजते.
आणि त्यात असा विषय झाला की गडबडीमुळं मी पण ते बोलायचं राहिलो. आणि इथं आल्यावर मला कळालं की वाढदिवस आहे, कळालं नाही.
आंघोळ करून परत शेडवर येऊन मग तुम्ही फोन केला समोर.
हां तरी पण मी मुद्दाम परत केलं की घरात येऊन, कारण काय केलं म्हटलं उगाचच आपण करायचं आता, असं तसं वेळ झालायच.
हा
मग परत मग इथनं आल्यावर मग म्हटलं आता फोन लावायचं. रा
दिशा ग मगातलं पाणी आणखी
अगं आणखी बाळा फॅमिलीला धन्यवाद वगैरे आभारी आहे.
तर म्हणलंच पाहिजे.
हां
इन्स्टावर, युट्यूबवर, फेसबुकवर सगळीकडे भरपूर शुभेच्छा आलेत, तर सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
आणि तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याकडून, ह्या स्वीटीकडून, रायबाकडून, बाबऱ्याकडून, ब्रह्माकडून, बाजीकडून आणि आपले लारा गेले त्यांच्याकडून, राधा, राधाची आई, रायबाची आई आणि ती लक्ष्मी आणि ही सगळी चिल्लर फॅक्टरी यांच्याकडून खूप खूप वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
ब्रह्माकडून राधा ह्यो पण होय म्हणते
होय का नाही रायबा?
हो का नाही?
आणि रायबा शेठ आपले सगळ्यात छान म्हणजे छान पळाले, म्हणजे जसं मैदान खेळेल तसं नावानं फरक पडायला लागला आहे. फक्त एकच अजून थोडं वजन कमी झालं पाहिजे. जसं वजन कमी जेवढं होईल तेवढं तो स्पीड लावेल, खरं टप्प्याटप्प्यानं, एकदम स्पीड एकदम वजन कमी करून चालणार नाही.
काय झालं तुला? नाही अशक्त पण येणार का?
एकदम वजन मग व्यायामानं वजन कमी करायचं त्याचं. तर असा विषय आहे. आणि स्वीटे काय झाले गे?
अहो दमली.
हे पिणार आहे पाणी पाहिजे.
नऊशे किती किलोमीटर, नऊशे तीस किलोमीटर चालून, नऊशे चालून आली.
कसा पाणी पितोय बघा, असं वाटतंय गुलाल घेऊन आलाय, गुलालाचा मानकरी.
गुलाल आहे की अंगावर होणार की एक ना एक दिवस.
एक दिवस येणार, येणार एक दिवस.
हा
लवकरच येईल. रायबाकडे अपेक्षा वाढ वाटायला लागली त्या.
होय.
पळतंय मग जीव तोड मन लावून पळतंय, असं नाही पळायचं म्हणून पळतंय असं नाही, मन लावून पळतंय.
नाही मग हाय शान पिल्लू. पिल्लू तू शान आहेस का नाही? पे पाणी पे. शान आहे.
तर हे रायबा शेटचा आपल्या असा विषय आहे. आणि हो, आजच्या व्हिडिओत मागाशी येलो डॉलर आलायच आता, आणि ही व्हिडिओ मी जरा शेअर करतो यात, त्यात पण येलो डॉलर आला तर ते रायबा पळालेला व्हिडिओ दहा वाजता सोडूया आणि हा व्हिडिओ आज सोडूया.
हा दहा वाजता येणार. चालतंय चालतंय चालतंय.
आणि ह्यासनी एक मोठं सरप्राईज आणलं आहे मी बड्डेचं तुला, केक.
कुणाला काय?
मला घरात सकाळीच गिफ्ट मिळालं पण दुपारी आणलं.
हां
भाऊजी दिदी दुर्गा समोर गेलेली आणि माझ्यासाठी गिफ्ट घेऊन आले.
काय आणले?
काय ना साडी.
साडी आणली. आम्ही काय मैदानात होतो त्यामुळं आमचं काळीज होतं मैदानात.
होय. अरे अरे शिंगात अडकलं की थांब हात
तर रायबा शेठ भैया काय वाटतंय? तांब्यापेक्षा
लय बरं
पडलाय.
तांब्यापेक्षा भरपूर फरक पडला.
कधी असण्याचंच काय करायचं,
बघितलं का असं नव्हती कसा पळाला नाही तू बघितलं ना, दाखव तुला. काय तू काय प्रॉब्लेम काय काय करायचं असेल
मग असं केलं तर भैया येसन घालून ठेवायची रोज आणि मैदानाच्या आदल्या दिवशी काढून ठेवली तर
पण ते रोज असं नाराज असं नर्वस.
नर्वस वाटत नाही
ती सगळी म्हणते ती एकदम बारकी मुरकी काय गावं लावायचं नाही.
ती काय तर करू पर्याय त्याला.
हा सारखी असं घालून ठेव.
हा गरज असला तरच हात घालायचा, सारखं तेच निघा झालं नाही
हा बरोबर आहे ते, नाहीतर अक्षरशः असा बिना इसनी जर ठेवला तर पुढे ताप दिला आपलं.
पुढं ताप आणि होल मुजलो आणि परत त्याला म्हणजे पाकच गडी अवसान गेलो मग लईच
हा तेच की.
लय.
करा येईल काय तो पर्याय.
आणि अजून एक इंस्टाला एवढ्या स्टोऱ्या ठेवल्या त्या, त्यात लिहिले काय काय गाडा मालकी रायबाची सुट्टी मेकर धाडस आहे एवढं माझ्या. रायबा मोकळा सोडला की मला कळायचं बंद होतंय. होय की नाही रे केल्या?
आणि ते आणि आज आणि एक खुशखबर मिळाली आपल्या बाजीची तापून सांभाळा दिलाय तिथनं.
हा हा
अशी खुशखबर मिळाली की बाजीनं काय केलं माहिती आहे का आज?
हा
लारा जिथं बांधलेला ते व्हिडिओ दाखवले का भैया?
हा हा हा
लारा जिथं बांधलेला बघ, म्हणजे उतरलेला लाराला पण विश्रांती पाहिजे म्हणून
हा
त्या मोठ्या कुठ्याच नाही नव्हत्या का
ते तर हा त्या दोन्ही खुट्ट्या बाजीनं आज उपडल्या आणि जाऊन त्या पुढल्या वडाच्या झाडात अडकला.
हा
शिंगाडकून ठेवली
शेंगा अडकून ठेवले बघ. यांनी काय केलं या दादानी, म्हणजे फुल पाच दहा किलोमीटर चालू ना, त्यामुळे नसा डिले झालेला आणि फुल गरममध्ये बरी होता, म्हणजे त्यांची भाषा गरम, आपण तो फुल तापलेला <laughs> तापलेला लय.
हा हा हा
मग त्यांनी काय केलं, डायरेक्ट हाय असा टेम्पोत भरला आणि तीन फेरं दिली ती रायबाला, बाजीला बाजीला तीन फेरं दिली ती.
बाजीला.
तो व्हिडिओ त्यांनी पाठवला आहे का तो बाजीचा फेऱ्याचा व्हिडिओ आपण एक तिसरा फेरा आहे तो शेअर करूया उद्याच्या व्हिडिओत, कारण की दोन फेरा आहेत त्या जरा काठीत वापर केला आहे, मग ते काय आपण शेअर करायचा नाही. तिसरा फेरा आहे तो उद्याच्या व्हिडिओमध्ये शेअर करूया.
पण ते दादा बोललेत की लवकर शेअर करू नका.
ते म्हणजे त्यांनीच मेसेज केला करा शेअर म्हणून, करणार असला तर.
हा
खरं आज आपण रायबा शेटचा व्हिडिओ शेअर करायचा आहे.
हो उद्या. आणि असंच करूया आता इथनं पुढं जी फेऱ्याच व्हिडिओ असतील का नाही, मोठा व्हिडिओ झाला की एक दोन मिनिटाचा तासानं अर्ध्या तासानं सोडूया, कारण कसं मोठ्या डॉलरला येलो डॉलर डॉलर आला की आम्हाला पण ती वाईट वाटतं.
हां होय, मग ते आता बघा आता आता आणि जर येलो डॉलर आला तर दहा वाजता पळालेला व्हिडिओ सोडायचा.
हा हो
तर बाजी शेटचा आपला व्हिडिओ उद्या येईल, कसा पळाला ते फेऱ्याच.
सभी वेट अँड वॉच.
आणि मस्त पळाला, छान वाटलं बाजी तसा पळालेलं बघून. आणि लय मला ते दोन चार पाच व्हिडिओमध्ये आपण आपल्या हो गोमाता दाखवलेला नाही.
आज दोन पिल्ली छान पळाली.
ही लक्ष्मी, ही रायबाजी आहे आणि इकडं ही राधाजी आहे. वैरण सगळी खाऊन वगैरे झालेली आहे. चिक्या आणि इकडं राधा.
आणि अशा तऱ्हेने उद्या व्हिडिओ जाईल का नाही मला माहित नाही, कारण आपल्याला उद्या सकाळी लवकर शिराळाला जायचंय.
का काय आहे
काम आहे एक, ताईंनी बोलवलंय.
उद्या काय पण करून वेळ सोडलाच पाहिजे आपल्याला, काय तर करायचं ॲडजस्ट. आपली फॅमिली लय वाढवत बसते व्हिडिओची.
पण काय मग आता तुम्हाला मग सकाळी पहाटे पाच वाजता इथं
व्यायाम द्यायचा आहे का साहेबासनी. आता यांचा लाड बंद, पंधरा दिवस झालं दात पाडून. डॉक्टर बोलले पंधरा दिवस अजिबात ताप द्यायचा नाही दात लावल्यानंतर.
मला बाबऱ्या हात लावून देते का बघूया. बाबऱ्या
बाबऱ्याचा व्यायाम चालू, बाबऱ्याला कट्स जातात.
हा
मग जरा कट्स पाडायचं का, सुटला आहे बसून बसून बघ किती.
बाबऱ्या
तुला नाही काय करत बरं हात फिरू.
करतो. रायबा जवळ असलं का नाही, रायबाला येते जीभ बाय तोंड बाय.
आणि इकडं आपला ब्रह्मा, हे ब्रह्मा. आणि हे बघा हरिण हरिण, हे राधा हे राधा हे राधा, कुठं बावारलीस?
मी नाही मी स्वीट इकडे बघ.
हे बघा हरिण.
हो चला जाऊया आता.
चला
व्हिडिओ सोडूया कारण चार्जिंग पण संपलंय.
विसरलास काय बाबऱ्या, विसरलास काय? सर माग सर सर बघ धबधबा
काय नाही का गेला की हो एक नंबर. पंखा लावा.
पंखा लावतो की. चला ओ रायबा शेठ जाऊ का, घ्या विश्रांती आता.
तिकडे कसं बघतोय बघा.
वैरण निम्मी खाल्ल्या निम्मी ठेवल्या.
ती बघा की जोड.
तो जोडा आलाय आणि अंधार पण पडलाय.
ती मी हाय तवर कसा उठलो, मी हाय तवर कसा उठल.
हा होय ते पण आहे.
लाड करून घ्या की फोन फोन लाड करून घ्या की.
चला
चला हे असं घेऊन गेल्याशिवाय समाधान नाही. काही शानी स्वीटीला भुलल्यागत झाले.
चला चला पंखा लावतो आणि जाऊया.
चला हा पंखा लावा.